तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर आणि अजित शेट यांचा दिवाण्या नक्की आज कोणत्या मैदानात व कोणत्या गटात पळाला व सेमीसाठी पात्र झाला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, श्री भैरवनाथ बागड यात्रेनिमित्त भव्य दिवस ओपनचं जंगी मैदान मौजे एनकुळ येथे पार पडत आहे. मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण हे P3 live या चॅनलवर चालू आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा दिवाण्या आणि नांदेड सिटीकरांचा भारत गट क्रमांक 22मध्ये पळाले व त्यामध्ये मित्रांनो सुंदररित्या पळून सुट्टा निकाल घेत सेमीफायनलसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, दिवाण्या आणि भारतला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.